नमस्कार मित्रांनो, मी अमोल MAJHEMARKET चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. उद्यासाठी म्हणजे मंगळवारी Nifty आणि Bank Niftyचं कामकाज कसं होऊ शकतं आणि जे आता शेवटची वीकली एक्सपायरी आहे म्हणजेच finnifty, उद्यापासून सर्व वीकली एक्सपायरी बंद होतील उद्या finniftyची झाल्यानंतर. तर त्या वीकली एक्सपायरीमध्ये fin Niftyच्या महत्त्वाच्या लेवल काय असू शकतात ना ते आपण पाहणार आहे. त्या अगोदर आजच्या कामकाजाविषयी आपण काय चर्चा केली होती ते पहा. काल ज्या पद्धतीने डिस्कस केलं होतं की <clears throat> कोणत्याही कंडिशनमध्ये आपण कॉल साईडचा ट्रेड प्लॅन प्लॅन करणार नाही. अपसाईडला जेवढं वरती मार्केट मिळेल तेवढं आपण काय करणार आहोत, सेल ऑन राईजचाच विचार करणार आहोत. आणि झालंही तसंच. एक जरी गिफ्ट निफ्टीमध्ये निगेटिव्ह सेंटिमेंट होतं किंवा निगेटिव्ह दाखवत होतं ना, तरी ते सी एल एस एचा रिपोर्ट असेल किंवा इतर कारणं असतील, त्याने आपल्याला थोडंफार चांगलं एक गॅपअप ओपनिंग पाहायला मिळालं आणि पहिलीच कॅन्डल मोठी रेड बनलेली. बरं, इथे तुम्हाला ट्रेड घेण्याची संधी मिळत नाही. आत्ता चार्टवरती ॲनालिसिस करणार करताना बोलणं खूप सोपं असतं की हा इथे मिळालं आणि आपण सेल पोझिशन जनरेट करू शकत होतो, तर तसं होत नाही. त्यामुळे जी महत्त्वाची लेवल आपण डिस्कस केलेली होती ना ती होती तेवीस चारशे ऐंशी, तेवीस चारशे ऐंशी. हा इथे मात्र चांगली संधी होती. जशी ही लेवल ब्रेक झाली, आपण ज्या लेवल डिस्कस केली तर त्यामध्ये होती तेवीस तीनशे पन्नासची लेवल. आता त्यामध्येही दोन भाग केलेले होते आपण. आपला स्टॉपलॉस अगदी क्लिअरली पाचशे बत्तीस हा आपला स्टॉपलॉस होता, त्यावेळेस कालच डिस्कशन केलेलं होतं. तीनशे पन्नासमध्ये तुम्ही चारशे वीस आहे आणि तीनशे पन्नास, अगदी याच सिच्युएशनमध्ये तुम्हाला ते पूर्ण टार्गेट मिळालेलं आहे. पण फक्त जर त्यावेळेस तुम्ही अगदी बारकाईने लक्ष दिलं असेल ना तर तुमच्या लक्षात आलं असेल की मुवमेंट एवढी शार्प होत होती, म्हणजे प्रत्येक रेड कॅन्डल आणि लोला जाऊनच कॅन्डल बंद होत होती, म्हणजे कोणतीही रिट्रेसमेंट कोणत्याच कॅन्डल नव्हती, तरीही पुट ऑप्शन ज्या पद्धतीने वाढायला पाहिजे तसे वाढत नव्हते. आणि मग तेच झालं, शेवटी मार्केटने एक शार्प रिकव्हरीचा प्रयत्न केला, फेल झालं. आणि ही एक मुवमेंट चांगली होती, म्हणजे एक सकाळची ही मुवमेंट, दुसरी ही मुवमेंट. मी कॉल साईडला म्हणजे इच्छाही नव्हती आणि सेटअपही नव्हतं, त्यामुळे मी तरी अवॉइड केलं. हा जर ही इथून वरती गेली असती ना एक डबल बॉटम टाईप फॉर्मेशन बनून, तर कदाचित आपण इथे विचार केला असता कॉल साईडचा ट्रेड घेण्याचा, परंतु तसं झालं नाही, त्याच्यामुळे तीही सोडून दिली आणि नंतरून काही जास्त विशेष घडले नाही. आता सलग दुसरा दिवस आहे, मार्केटमध्ये काही घडलेलं नाही, गुरुवारीही नाही, आजही नाही. हां, इथे संधी मिळाली असेल, चांगला ट्रेड बनला असेल, पण ओव्हर ओव्हरऑल ज्या पद्धतीचं फॉलो होत होता तसं काहीही घडलेलं नाही आहे. आता फक्त एकदम मोठं मोठ्या टाईम फ्रेमवरती पाहिलं तर काय लक्षात येतं आहे पहा. तर काय झालं, एक कंटिन्युअस फॉल आपण पाहिला, त्यानंतर इथे थोडा वेळ रिट्रेसमेंट झाली, त्यानंतर एक फॉल आहे आणि इथे ट्राय केलेलं होतं परंतु वरती गेलेलं नाही आहे. मग आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, हा एक आत्ता सध्याला एक चांगला मोठा सेलिंग झोन आहे पन्नास पॉईंटचा, पाचशे पन्नास सहाशे वीसच्या आसपास. म्हणजे जोपर्यंत आपण याच्या वरती निघत नाही ना तोपर्यंत अपसाईडचा ट्रेड प्लॅन होणार नाही. जसं सहाशे सहाशे वीस निघणार आहोत तर आणि तरच आपण विचार करू शकतो कॉल साईडचा. तिथून तुम्ही कुठपर्यंत पोहोचू शकता तर या झोनपर्यंत, म्हणजे ती लेवल आहे तेवीस आठशे. याच्यामध्ये तुम्ही तीन टप्पे करा किंवा दोन टप्पे करा, सहाशे सहाशे वीसला बनतं तर सहाशे ऐंशी आहे, सातशे पन्नास आहे आणि आठशे आठशे वीस आहे. या पद्धतीने उद्याच येईल याची शक्यता कमी आहे, पण ज्यांना अपसाईडचा ट्रेड प्लॅन करायचाच आहे त्यांच्यासाठी.
म्हणजे अपसाईड तुमच्यासाठी अगदी पॅक आहे सहाशे वीसपर्यंत. म्हणजे ही जी मुवमेंट आहे दीडशे पॉईंटची सोडून द्यावा लागू शकते. आजही सांगितलं होतं दीडशे दोनशे पॉईंटची मुवमेंट सोडून द्यावा लागू शकते, ती झालीच नाही, त्याच्यामुळे सोडून देण्याचा विषय नाही. परंतु उद्यासुद्धा ही दीडशे पॉईंट सोडून देण्याची तयारी ठेवायची आहे जर मार्केट अपसाईडला चालायला लागते, फ्लॅटने असू द्यात किंवा गॅपअपने असू द्यात. आणि मग याच्यावरती ट्रेड. आता डाऊन साईड काय आहे ते थोडं इंटरेस्टिंग आहे. जर मार्केट फ्लॅट ओपन होतंय ना तर इथे एक संधी मिळू शकते. ही लेवल मार्क करा, ती लेवल आहे तीनशे साठची किंवा तीनशे पन्नास तीनशे साठ, ही जी लेवल आहे ना ती खूप इम्पॉर्टंट असणार आहे. ही इम्पॉर्टंट का आहे तर इथे तुम्हाला दोन ट्रेड प्लॅन करता येऊ शकतात. लक्षात ठेवा फक्त लेवल आपण पाच मिनिटावरती पाहूयात, म्हणजे ते जास्त क्लिअर होईल तुम्हाला ट्रेड प्लॅन करता. तर उद्या कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन करू शकता, सॉरी जर फ्लॅट ओपन होते मार्केट थोडा वेळ सस्टेन करते आणि ही जी लेवल आहे चारशे वीसची थोडा वेळ सस्टेन करून ब्रेक करते चारशे वीसची लेवल, तर तुम्ही एक डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन करा. फक्त इथे थोडा सावध ट्रेड प्लॅन करा. तुमचा जो स्टॉप लॉस आहे वीस ते पंचवीस पॉईंटचा स्टॉप लॉस त्यावेळेस ठेवायचा आहे, जो काही झोन बनेल त्याचा हा तुमचा स्टॉप लॉस असेल. पहिलं टार्गेट हे तुम्ही हे घेऊन चालायचं आहे तीनशे पन्नास तीनशे साठ, म्हणजे साठ पॉईंटचं टार्गेट आहे. मग हे काय इम्पॉर्टंट आहे, जर इथे तुमचं टार्गेट येतं आणि एखादा रिव्हर्सल, मग त्यावेळेस तुम्हाला पाच मिनिटावरती शूटिंग हॅमर असेल किंवा डबल बॉटम या पद्धतीचं फॉर्मेशन असेल तर ती एक बाईंगची संधी असू शकते किंवा तुमचा जो काही प्रॉफिट आहे तो तुम्ही इथे बुक करू शकता. जर इथे बाईंगची संधी मिळाली तर ऑब्व्हियसली चारशे वीस आहे, <clears throat> त्यानंतर पाचशे वीस आहे, हे दोन टार्गेट तुमच्यासाठी असतील. इथे दोन्हीही संधी आहेत, बाईंगचीसुद्धा आणि सेलिंगचीसुद्धा, हे लक्षात घ्यायचं आहे. कुठे तीनशे साठला का मोठी टाईम फ्रेम जी पाहिली ना तिथे हा लो बनलेला आहे एक आणि त्यानंतर मार्केटवरती आलेलं आहे. आता जर ही लेवल ब्रेक झाली नाही तर इथे एक मोठ्या टाईम फ्रेमवरती चांगला डबल बॉटम बनवू शकतो. मग त्याची जी बाईंग आहे ती याच्यावरती निघाल्याच्या नंतरच आपल्याला पाहायला मिळेल, ती पाचशे साठ असेल किंवा पाचशे वीस, पण तोपर्यंत तुम्ही या मुवमेंटसाठी ट्रेड प्लॅन करू शकता. आणि जर तीनशे साठ ब्रेक झालं तर मात्र आपण तेवीस हजारासाठी तयार होत आहोत हे लक्षात ठेवायचं. उद्याची येईल असं मी म्हणणार नाही, परंतु कोणत्या तरी एका दिवशी मोठी मुवमेंट होणार आहे आणि ती कदाचित उद्यासुद्धा असू शकते तीनशे साठ ब्रेक झाल्याच्या नंतर. मग दोनशे ऐंशी आहे, काल ज्या पद्धतीने सांगितलेलं दोनशे वीस आहे, एकशे साठ आहे, ऐंशी आहे, तेवीस हजार ऐंशी आहे, तेवीस हजार या टार्गेटसाठी तुम्ही प्लॅन करू शकता. एक्स्ट्रा काही करण्याचा प्रयत्न करू नका, मार्किंग करून ठेवा. जर फ्लॅट ओपनिंग किंवा गॅप अप नंतर जोपर्यंत सहाशे वीस ब्रेक होत नाही तोपर्यंत लॉंग साईडचे कॉल नाही आहेत आणि खाली चारशे वीसला तुम्ही हलक्या फुलक्या क्वांटिटीने ट्राय करू शकता आणि जे ॲक्च्युअल ट्रेड आहे तो तीनशे साठच्या खाली बनणार आहे. एक्स्ट्रा काहीही करायचं नाही आहे कारण का मार्केट कंटिन्युअस फॉल होतो, दहा साडे दहा पर्सेंटचा फॉल झालेला आहे. एखाद दोन दिवस कदाचित घेऊही शकतं मार्केट, तिथे टाईमपास करू शकता आणि मग नंतर आपलं डिरेक्शन ठरू शकतं. हां, bank nifty त्या तुलनेमध्ये बरी आहे, म्हणजे कंटिन्युअस लो ब्रेक होत नाही आहे. जर तुम्ही पाहिलं ना या पद्धतीने लो होल्ड करत चाललेली आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं, ज्या पद्धतीने लो होल्ड केलेत ना, जर इथे एक चांगला ब्रेकडाऊन आला तर मोठा फॉलसुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि मग ती लेवल जी आहे फॉलची ती आहे पन्नास हजार शंभर. लक्षात ठेवा, उद्यासाठी ती लेवल काय असणार आहे, कालही डिस्कस केलेलं होतं, आजही सांगतोय. पन्नास हजार शंभर ब्रेक झालं तर तुम्ही एक डाऊन साईडचा चांगला ट्रेड प्लॅन करू शकता, ज्याचं पहिलं टार्गेट हे एकोणपन्नास नऊशे पन्नास असणार आहे. पन्नास हजार सायकोलॉ सायकोलॉजिकल लेवल आहे, परंतु एकोणपन्नास नऊशे पन्नास आहे, एकोणपन्नास आठशे मेजर सपोर्ट आहे, तो ब्रेक झाला तर मग एकोणपन्नास पाचशे आणि एकोणपन्नास तीनशे. एकोणपन्नास तीनशे उद्या येईल याची शक्यता कमी आहे, परंतु त्याच्यासाठी तुम्ही प्रिपेअर राहणं गरजेचं आहे. आता अपसाईड कुठे होऊ शकते? जोपर्यंत काल जी लेवल सांगितली होती तीच पुन्हा एकदा सांगतो, पन्नास पाचशे पन्नास ही लेवल जोपर्यंत ब्रेक होत नाही कॉल साईड किंवा अपसाईडचाच ज्याला आपण ट्रेड म्हणतो तो प्लॅन करायचा नाही. याच्यावरती पाचशे पन्नासच्या वरती तुमच्यासाठी पहिली जी लेवल येते ती आहे सातशे, म्हणजे सातशे सातशे पन्नास आहे. त्यानंतर आठशे पन्नास नऊशे ही जी लेवल आहे आणि फायनल एकावन्न हजार आहे. अपसाईडला अजूनही एक चांगला प्रेशर मार्केटवरती पाहायला मिळतोय सेलिंग. कदाचित हे जे थोडं वेळ सस्टेन करताना याच्यामध्ये बरेच जण जे अडकले आहेत ते निघण्याचा प्रयत्न करू शकतात. ज्यावेळेस एखादा राईज येईल अप त्याच्यामध्ये निघण्याचा प्रयत्न करू शकतात. म्हणून थोडं अपसाईडला ट्रेड प्लॅन करताना अजूनही सांगतो क्वांटिटी कमी ठेवायच्या आहेत. आता उद्या ज्याची एक्सपायरी आहे ते आहे finnifty. फिन निफ्टीमध्ये पुन्हा एक चांगली संधी, जसं bank nifty चा आहे तसंच काहीसा चार्ट इथे आहे. मग अपसाईड तुम्ही कुठे प्लॅन करू शकता? इथे पाहिलेलं आहे, इथे पाहिलेलं आहे, इथे पाहिलेलं आहे. म्हणजे तीनशे वीस तीनशे पन्नास ही जी लेवल आहे ना, इथे वेळोवेळी आपल्याला सेलिंग येताना पाहायला मिळत आहे. इथे ट्राय केलं होतं परंतु फेल झालेलं आहे. म्हणून उद्या अपसाईड जोपर्यंत तीनशे पन्नास ब्रेक होत नाही ना, चांगली अपसाईड येणार नाही. दोनशे पन्नासचं क्लोजिंग आहे, शंभर पॉईंट सोडून द्यावं लागू शकतात. एक्सपायरीमध्ये कदाचित इथे येऊन पुन्हा जर सेलिंग प्रेशर आला ना तर अगदी पंधरा ते वीस पॉईंटचा स्टॉप लॉस तुम्ही ठेवू शकता. तर तीनशे पन्नासच्या आसपास एखादी शूटिंग स्टार वगैरे बनते, तीनशे पासष्ट सत्तरचा स्टॉप लॉस ठेवून तुम्ही डाऊन साईडचा ट्रेड इथे प्लॅन करू शकता. हां, याच्यावरती जर मार्केट निघतं कोणत्याही कंडिशनमध्ये, flat gap up gap down थोडं सस्टेन करतंय किंवा दुपारी दीडच्या नंतर जर तीनशे पन्नास ब्रेक होते ना तर चारशे वीस आहे आणि पाचशे आहे, या दोन टार्गेटसाठी तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकता एक्सपायरीचा. आता डाऊन साईड कुठे आहे? एकतर तुम्ही या पद्धतीने प्लॅन करा, मार्केट फ्लॅट ओपन होते, थोडं वेळ सस्टेन करून ब्रेकडाऊन येतोय, ती लेवल आहे दोनशे वीस, दोनशे वीस दोनशे चाळीस हा झोन आहे, तिथे ट्राय करू शकता. मार्केट आपण थोडा वेळ ॲटलिस्ट पंधरा मिनिट इथे टाईमपास करणं गरजेचं आहे, तरच त्याला तुम्हाला चांगला रिझल्ट भेटू शकतो. किंवा मग <clears throat> direct फ्लॅटने किंवा मोठी कॅन्डल बनते किंवा गॅप डाऊन होतोय ना, तर ॲटलिस्ट एकशे ऐंशी ही लेवल ब्रेक होऊ द्यात, ॲटलिस्ट तेवीस एकशे ऐंशी ही लेवल ब्रेक होऊ द्यात. त्यानंतर फायनल टार्गेट हे तुमचं तेवीस हजारापर्यंत सुद्धा पाहायला मिळू शकतं. मग तुम्ही हे दोन किंवा साठ साठ पॉईंटच्या तीन टप्प्यामध्ये डिवाईड करा आणि जर दुपारी एक दीड वाजता जर तेवीस हजार ब्रेक होताना पाहायला मिळते तर अजून शंभर ते दीडशे पॉईंट एक्स्ट्रा याच्या खाली पाहायला मिळू शकतात, जी की शेवटची वीकली एक्सपायरी आहे. आज जास्त काही डिस्कस केलेलं नाही की ग्लोबल मार्केट वगैरे, कारण का तेवढा वेळ नाही आहे. उद्या <clears throat> कळेल आपल्याला, परवा सुट्टी असेल तर मग पाहूयात की गुरुवारी काय होतं मार्केटमध्ये, त्यावरती डिसाईड होईल की आता मार्केट काय डिरेक्शन घेणार आहे. तरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, कीप ट्रेडिंग.